तुम्ही अशा अनेक घटनांबाबत ऐकलं असेल ज्यात काही लोकांचं नशीब काही सेकंदात बदललंय. त्यांच्या हाती एकतर मोठा खजिना लागला, नाहीतर एखादी मोठी लॉटरी लागली. पण आज आम्ही तुम्हाला एका अशा व्यक्तीबाबत सांगणार आहोत ज्याबाबत ऐकून तुम्ही अवाक व्हाल, कारण त्याचं नशीब फारच जोरावर होतं. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही घटना घडलेली आहे केरळमध्ये. केरळमध्ये राहणाऱ्या सहासष्ट वर्षीय व्यक्तीची ही कहाणी आहे. ख्रिसमस दरम्यान बी रत्नाकर पिलाई नावाच्या या व्यक्तीचं नशीब फारच जोरावर होतं. त्याला लॉटरी लागली आणि पाच दहा लाख नाही तर सहा कोटी रुपये मिळाले. बी रत्नाकर पिलाई लॉटरीची रक्कम मिळाली तेव्हा त्यानं इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार केला. अशात त्यानं तिरुवनंतपुरममध्ये काही किलोमीटर अंतरावर असलेल्या एक शेती खरेदी केली. या शेतात त्यांनी रताळ्यांची लागवड करण्याचा विचार केला. अशातच त्यांनी शेतात खोदकाम सुरू केलं. त्यांचं नशीब पुन्हा एकदा चमकलं. त्यांच्या हाती धनाचा एक हंडा लागला. त्यांना विश्वासच बसला नाही की त्यांच्यासमोर एक मडकं होतं ज्यात नाणी होती. हे एखाद्या काल्पनिक कथेसारखंच होतं. शेताची वाई करत असताना सोडलेल्या मडक्यांमध्ये नाणी भरलेली होती, जी शंभर वर्ष जुनी होती. यात एकूण दोन हजार पाचशे पंच्याण्णव प्राचीन नाणी होती, ज्यांचं वजन वीस किलो होतं. नाणी तांब्याची होती आणि त्रावणकोर समाजातील होती. प्राचीन असल्याकारणानं याचं ऐतिहासिक महत्त्वही होतं. अशात त्यांना याचा फायदाही मिळाला. तशी ही घटना दोन हजार एकोणीस सालची आहे. पण जेव्हाही नशीबवान लोकांचा विषय निघतो तेव्हा बी रत्नाकर पिलाई यांचीही सगळी आठवण काढतात.